15 तारखेला शासनाने सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू केलीत, मात्र धाराशिव जिल्ह्यात खरेदी केंद्राकडे जे आहे ते शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे. मी आता एका खरेदी केंद्रावरती आहे. soyabean kharedi 15 तारखेला जरी सुरू झाली असली तर जिल्ह्यात जवळपास 14,000च्या जवळपास शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली. त्यातल्या 500 ते 400 शेतकऱ्यांना SMS जे आहे ते प्राप्त झालेत आणि त्यानुसार खरेदी सुरू केलेली आहे. अतिवृष्टीचा तडाखा जो आहे तो प्रामुख्यानं सोयाबीन पिकाला बसला आहे. 4 लाख हेक्टरच्या जवळपास सोयाबीन क्षेत्र धाराशिव जिल्ह्यात क्षेत्र सोयाबीनचं होतं, त्यात मोठं क्षेत्र जे आहे ते सोयाबीनचं वाहून गेलं आहे. काही काळ ओढलं, त्यामुळं शेतकऱ्यांनी गडबडीत सोयाबीन विक्री केलं. जे शिल्लक सोयाबीन आहे ते शेतकरी घेऊन येत आहेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय नेमकं कारण आहे, कशामुळे हे सगळ्या खरेदीला विलंब लागतोय, कशामुळे विषय येतोय?
सर, असा प्रकार आहे की ती नदीच्या पाण्यानं खराब झालेलं असल्यामुळे सोयाबीन इथं <clears throat> खरेदी विक्री संघ घेऊ शकत नाही. ते डॅमेज सोयाबीन असल्यामुळे त्याची अडचण येतात शेतकऱ्याला, त्या प्रॉब्लेम त्याच्यामुळे अडचण येते. मग ऑनलाईन केलेलं आहे, पण त्याचा ह्याचा इफेक्ट खराब सोयाबीन असल्यामुळं दुसरे बायोमेट्रिक ते अंगठा लावण्यासाठी ते थोडं लोकांना प्रॉब्लेम येते, त्यासाठी दोन खा घालण्यासाठी ह्याच्या त्याच्यासाठी अडचण येतं थोड्याफार.
दुसरी अडचण काय, बायोमेट्रिकची काय अडचण सांगतो? हां होय काका, काय ती बायोमेट्रिकची अडचण काय कळते का तुम्हाला? बायोमेट्रिक हजेरी बिजरी काय नाही?
नाही कळत नाही काय.
हां, लावला का मग अंगठा बिंगठा?
लावला.
हां, लावल्यावरच काय भैया, कशाची अडचण आहे बायोमेट्रिक नेमकी?
लेडीजला आणायला प्रॉब्लेम येते इथं.
हां,
लेडीजला कसं आणायचं इथं आता एवढ्या ह्याच्यात अंगठा लावायला नॉमिनी तिला आता इथं नॉमिनीवर आहे, पण तिथं जिथं ऑनलाईन करून घेतलं तिथं लेडीजला आणायला प्रॉब्लेम होती. पुन्हा साईट कधी चलत नव्हती.
कुठं कुठं लागतं बायोमेट्रिक, कुठं कुठं करावं लागतंय?
फक्त ती ह्यांच्या ऑफिसला ऑनलाईन करतात तिथं.
आणि इथं परत लागते.
इथं तर नॉमिनीवर, इथं नॉमिनी लागतं.
काय मागणी असेल तुमची सगळी आता ही बायोमेट्रिक आहे, परत ही सगळी संत गतीनं सुरू, काय मागणी असेल प्रशासनाकडे?
प्रशासनाकडं मागणी आहे की डॅमेज झालेलं सोयाबीन असल्यामुळे हवा जरी कमी असेल, जास्त असेल, तरी त्यांनी कमी असलेल्या दर्जाचं बी soyabean kharedi करावा आणि महिला शेतकरी खातेदार असतील तर त्यांच्या कुटुंबातील सदस्य असला उपस्थित तरी त्यांच्या नावावर soyabean kharedi करण्यात यावी.
प्रामुख्याने जर बघितलं तर बायोमेट्रिकची अडचण जी आहे ती प्रशासनाकडून यंदा घालण्यात आलेली आहे आणि त्याच कुठेतरी फटका या शेतकऱ्यांना बसतो. दुसरी गोष्ट जी आहे त्या अतिवृष्टीनं सोयाबीन जे आहे ते काळवंडलेलं आहे, त्यामुळं ते घेण्यासाठी कुठं शासनाकडून किंवा खरेदी केंद्रावर कुठं चालढकल होते, त्यालाही सूट देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. आता 14,000 जर शेतकऱ्याची नोंदणी असेल आणि 400 सोयाबीन जर SMS गेले असतील आणि खरेदी जर 100च्या आत असेल तर soyabean kharedi केंद्राला गती कधी मिळणार आणि हे soyabean kharedi केंद्र कधी चांगल्या गतीनं चालणार, हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. सागर जाधवसह बालाजी निळफळ, news18 lokmat, Dharashiv.